तर आजच्या या विजयी मेळाव्यामध्ये शिंदेंच्या जय गुजरातच्या नाऱ्यावरूनही ठाकरेंनी जोरदार निशाणा साधला. यावेळेस ठाकरेंनी पुष्पा सिनेमाचा डायलॉग मारून शिंदेंवर टीका केली, तर शिंदेंनीही ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय.
राजकारणातले हे व्यापारी आहेत, वापरा आणि फेका. तो एक गद्दार काल एक बोललाय Jai Gujarat, मग किती लाचारी करायची. म्हणजे तो पुष्पा पिक्चर पाहिल्यात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून झुकेगा नही साला. तसे हे गद्दार म्हणतात उठेगा नही साला, कुछ भी बोलो उठेगा ही नहीं. अरे कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं? अरे विचार वगैरे मी म्हणतोय, हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध न करणारा बाळासाहेबांच्या विचाराचा पाईक असू शकेल? आपला मालक आला म्हणून त्याच्यासमोर Jai Gujarat म्हणणारा आपल्या बाळासाहेबांच्या विचाराचा पाईक असू शकेल?
3 वर्षापूर्वी उठाव केला, आम्ही उठलो अन्यायाविरुद्ध आणि फक्त दाढीवरून अर्धाच हात फिरवला होता. ते आडवे झाले 3 वर्षापूर्वी, अजून सावरले नाहीत. आता कुणाचा तरी हात पकडून उठण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे उठेगा नाही वगैरे हे सगळं बोलण्याचं मला वाटतं त्यांना ते शोभत नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.